वडिलांना शेती व्यवसायात मदत करण्यासह अभ्यासातील सातत्याने सामोडेच्या तरुणाची थेट सिंचन सहाय्यक पदाला गवसणी. प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील वर्तमान परिस्थितीशी संघर्ष करून परंपरागत शेती व्यवसाय आणि त्यासोबतच शिक्षणाची कास धरून यशोशिखर गाठणाऱ्या samode तालुका sakri येथील मोहित नारायण सोनवणे या तरुणाने गरुडझेप घेत थेट जलसंपदा विभागात सिंचन सहाय्यक पदाला गवसणी घातली आहे. या यशाबद्दल त्याचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. मोहित हा samode तालुका sakri येथील बांधकाम मिस्त्री नारायण पुंडलिक सोनवणे यांचा मुलगा असून आपल्या वडिलांसोबत शेती व्यवसायात मदत करत असताना गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालयामध्ये त्याने सतत अभ्यास सुरू ठेवला. जानेवारी 2024 मध्ये जलसंपदा विभागांतर्गत घेण्यात आलेल्या सरळ सेवा भरती प्रक्रियेत मोहितने यश मिळवले असून छत्रपती संभाजीनगर येथे सिंचन सहाय्यक पदी त्याची वर्णी लागली आहे. दरम्यान मोहितने यश प्राप्त केल्याचे समजताच ग्रामस्थांच्या वतीने samode गावात सर्वत्र मिरवणूक काढून त्याचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले. याबाबत या यशाचे संपूर्ण श्रेय हे आई वडील, मित्रपरिवार व ग्रामस्थ यांना असून तरुणांनी ध्येय गाठण्यासाठी सतत प्रयत्नशील राहणे आवश्यक असल्याचे मत त्याने व्यक्त केले. मोहितने मिळवलेल्या या यशाबद्दल त्याचे Express News मराठी परिवाराच्या वतीने खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
रोजी मला मनस्वी आनंद होत आहे की माझी जलसंपदा विभाग WRD अंतर्गत irrigation असिस्टंट सिंचन सहाय्यक म्हणून निवड झाली असून माझ्या मित्र परिवाराने माझा जो जल्लोष सोहळा केला त्याबद्दल त्यांचे मी खूप आभारी आहे. आणि एक युवा पिढीसाठी मी संदेश देऊ इच्छितो की हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्हाला जर टिकायचं असेल तर तुम्ही कष्ट, हार्ड प्लस स्मार्ट वर्क घेणं खूप गरजेचं आहे आणि तुमची मानसिकता कोणत्याच ठिकाणी डगमगता कामा नये. या तरुण पिढीला एक संदेश देऊ इच्छितो की तुम्हाला जर या स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर हार्ड प्लस स्मार्ट वर्क याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. स्पर्धेच्या युगामध्ये शॉर्टकट हा कोणताच नसतो. तुम्हाला मेहनत घ्यावीच लागेल आणि त्या मेहनतीला तुम्हाला नक्कीच यश मिळेल. फक्त तुम्ही शेवटीपर्यंत तुमचे जे होप्स आहेत ते सोडू नका. माझी जलसंपदा विभागाअंतर्गत सिंचन सहाय्यक irrigation असिस्टंट म्हणून छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. मी माझे आई वडील, मित्रपरिवार व सामोड्यातील सर्व ग्रामस्थांचा मनस्वी आभारी आहे.
Yeah.